किरकोळ ग्राहकांकडून व्हिलिंग शुल्क वसूल करणं बेकायदेशीर असून तरी देखील महावितरणकडून ते शुल्क आकारले जात असल्याचं मत ठाणे स्मॉलस्केल इंडस्ट्रीज असोसिएशनने व्यक्त केलं आहे. त्यातही हे शुल्क रद्द करण्यासाठी न्यायालयात लढा सुरू असल्याची माहिती मंगळवारी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या पत्रकार परिषदेला भावेश मारू, निनाद जयवंत, मंदार भट, समीर शिरोडकर, सुनील कुलकर्णी, एकनाथ सोनावणे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. वीज नियामक आयोगाने नुकतेच वीज दराबाबत सविस्तर आदेश पारित केले आहेत. यावरून असं दिसतं की उच्च दाब गटातील औद्योगिक ग्राहकांचे सरासरी वीज दर थोड्याफार प्रमाणामध्ये वजा पंधरा टक्के तसेच कमी दाब गटातील ग्राहकांसाठी जवळजवळ वजा अकरा टक्के तसेच वाणिज्य गटातील ग्राहकांचे वीज दर थोडेसे कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु हे पुढील महिन्यामध्ये प्रत्यक्ष बिल हातात आल्यावरच समजणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. वीज कायदा दोन हजार तीनच्या धोरणाअंतर्गत केवळ ओपन ॲक्सेस ग्राहकांकडूनच व्हिलिंग शुल्क वसूल करणं कायदेशीर आहे. ज्याबाबत वीज अपिलीय न्यायाधिकरणाने वीज नियामक आयोगास निर्देश देताना वीज कायदा दोन हजार तीनच्या तरतुदीनुसार वसूल करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तरीसुद्धा महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने आपल्या आदेशात यापूर्वी कुठेही किरकोळ ग्राहकांकडून वाहन शुल्क वसूल करण्याबाबत स्पष्टता केली नसताना वितरण कंपनी किरकोळ ग्राहकांकडून वहन शुल्क वसूल करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे.
हे व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे आणि ते व्हिलिंग चार्ज म्हणजे असं असतं, ओपन ॲक्सेस कस्टमर्सकडनंच फक्त घेतलं जातं. म्हणजे आपण जर आता ठाण्यात आहोत तर ठाण्यामध्ये महावितरणतर्फे सगळं नेटवर्क दिलं गेलेलं आहे. ज्या ट्रान्सफॉर्मर्स लावलेत, केबल्स टाकल्यात, आपल्या सोसायटीपर्यंत, घरापर्यंत, कंपन्यांपर्यंत जे इन्फ्रास्ट्रक्चर केलं आहे ते त्यांनी दिलेलं आहे. यदा कदाचित आपण जर दुसऱ्या कोणाकडनं तरी घ्यायचं ठरवलं, आपण जर टाटाकडनं किंवा अदानीकडनं पॉवर घ्यायची ठरवली आणि ती जर त्यांचं नेटवर्क वापरलं तरच व्हिलिंग चार्ज लावता येतं. तरी पण सरसकट सगळ्यांना जे महावितरणच सप्लाय करतंय ते पण व्हिलिंग चार्ज लावतायत. साधारण आपला घरगुती जे कस्टमर आहेत त्यांच्याकडनं एक रुपये सतरा पैसे पर युनिट घेतलं जातं. हे कायदेशीररित्या अयोग्य आहे एवढंच आमचं म्हणणं आहे की त्यांना तशी परमिशन मिळालेली नाही आहे. नागरिकांना मी एवढंच हे करतो की आपल्याकडनं हे चुकीच्या पद्धतीने घेतले जात आहेत, तर ते चुकीच्या पद्धतीने न घेता आम्हाला त्या महावितरण संस्थेनी अगदी स्पष्टपणे सांगावं की आपलं एवढं एवढंच एवढ्या प्रकारचं युनिटचे चार्ज आहेत आणि तेवढे त्यांनी घ्यावे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी घेऊ नये, कारण त्यांना तशी परमिशन नाही दिली गेलेली. त्याच्यासाठी आम्ही दोन हजार एकवीस साली कोर्टात गेलेलो आहोत. आम्ही कोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलं गेलेलं आहे. त्याचं कोर्टात माननीय न्यायालयातर्फे जर निकाल आला तर चांगलंच आहे, पण नाहीतर आम्हाला जर वरती अपीलला जायचं म्हटलं तर छोट्या ग्राहकांना वरती अपीलला जाऊ शकत नाही आपण. हा त्याच्यातलं दुर्दैव, म्हणजे आम गिरायक जाऊ शकत नाही. तर आमचं आव्हान आहे या सगळ्या संस्थांना की त्यांनी काही चार्जेस लावू नये आणि ते आमच्याकडनं गैररित्या वसूल करून घेऊ नये. आम्ही सर्वांशी पत्रव्यवहार केलेला आहे. दोन हजार एकवीसपासून आमचे पत्रव्यवहार चालू आहेत, पण त्याच्या आम्हाला काय समाधानकारक उत्तर मिळालं नाही आहे आणि त्याच्यातनं हे चार्जेस कमी केले गेलेले नाही आहेत. न्यायालयाचंच आहे किंवा आम जनतेने कसं हे करावं त्याची जनतेने ठरवावं.
माझे नाव भावेश मारू, मानद सचिव, ठाणा स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशन. ठाण्यातली ही पन्नास वर्ष अ, जुनी संस्था आहे आणि ह्या वर्षी आमचा पन्नासावा वर्ष अ, आगमन आहे. आजचा हा विषय आहे जो विलिंग चार्जेसबद्दल आहे, जे गैरकायदेशीर चार्ज होत आहे आपल्या कंझ्युमरकडनं, सामान्य as well as industries, commercial कोणीही असो, अख्ख्या महाराष्ट्रात सर्वांच्या ब- लाईटीच्या बिलमध्ये विलिंग चार्जेस म्हणून हा <clears throat> कर आकारला जातोय, जे गैरकायदेशीर आहे. आणि भारतात फक्त आणि फक्त महाराष्ट्र या स्टेटमध्ये हा विलिंग चार्ज म्हणून चार्ज लावला जात आहे.